वंदनीय तथागत भगवान बुद्ध, संत कबीर, स्त्रियांचे उद्गाते महात्मा ज्योतिबा फुले, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, तुम्हा आम्हा सर्वांचे उद्धारक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, विश्वरत्न, भारतरत्न, प्रख्यात पंडित बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या महामानवाला त्रिवार अभिवादन करतो. या महामानवाला जीवनामध्ये साथ देणाऱ्या माता यशोधरा, माता भीमाई, माता रमाई, माता सावित्री, माता जिजाऊ याही मातेच्या महान त्यागास माझा पंचांग प्रणाम. The Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या मातृतुल्य संस्थेचे द्वितीय अध्यक्ष, चैत्यस्तूपाचे निर्माते, बौद्धाचार्यांचे जनक, सूर्यपुत्र भैयासाहेब उर्फ यशवंत भीमराव आंबेडकर, The Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या मातृतुल्य संस्थेच्या द्वितीय अध्यक्षा, तमाम बौद्धांच्या नेत्या, राष्ट्रीय संरक्षण अध्यक्षा महाउपासिका मीराताईजी आंबेडकर यांच्या वतीने चालला श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब तथा प्रकाश यशवंतजी आंबेडकर, The Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या मातृतुल्य संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर भीमरावजी यशवंत आंबेडकर, The Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या मातृतुल्य संस्थेचे ट्रस्टी अध्यक्ष श्रद्धेय हरीश रावलिया, सरसेनानी, इंदू मिलचे प्रणेते आनंदरावजी यशवंत आंबेडकर या तिन्ही भावाला सविनय जय भीम. उपस्थित सर्व श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका हो, आपण सर्वांना माझा सविनय जय भीम. आज आपल्या गावामध्ये भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाची 134वी जयंती सोहळा मोठ्या उपस्थितीमध्ये तुमच्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी मोठ्या आनंदामध्ये, उत्साहामध्ये साजरी होत आहे. कोणताही कार्यक्रम म्हटला की कार्यक्रमाला अध्यक्षाचे अतिशय महत्वाचं स्थान असतं. म्हणून आजच्या जयंतीच्या कार्यक्रमाचे, ध्वजारोहणाच्या कार्यक्रमानिमित्त आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मी आपल्या गावचे ज्येष्ठ नागरिक आदरणीय पांडुरंग जळवाजी पाटील शिंदे यांना मी सन्मानपूर्वक पाचारण करतो की आपण आजच्या कार्यक्रमाचं साधस्थान भूषवावं. आजच्या कार्यक्रमाचं प्रमुख पाहुणे म्हणून मी ग्रामपंचायत कार्यालयाचे सरपंच.